श्री gurucharitra_26वा_अध्याय मराठी अनुवाद. श्री नृसिंह सरस्वतींनी वेदांचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणांना सांगितले. पूर्वी भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते 100 वर्ष जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची 3 तपे आराधना केली. त्यावेळी त्यांना अल्पसे वेदज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुम्हाला काय हवे? तेव्हा भारद्वाज म्हणाले, मला तुमच्या कृपेने संपूर्ण वेदाचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेदांना मोजमाप नाही, मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना 3 वेद दाखवले. ते पर्वतासारखे दिसले व कोट्यावधी सूर्यांसारखा त्यांचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले व ते म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदांचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तरी तुमच्या मनात जेवढे काही द्यावेसे वाटेल तेवढे मला द्यावे. या कलियुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले. वेदांचा लोप झाला. ते पृथ्वीवरून गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यवनांपुढे वेद पठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्व जाऊन ते मंदमतीचे झाले. वेदामुळे ब्राह्मणांना लोक देव मानित असत. वेदांमुळे त्यांना स्थैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणांची पूजा करीत असे व वेदांच्या सत्वामुळे ब्राह्मणांना तो आपले दैवत मानित असे. पण ते वेदमार्ग सोडून दुसऱ्याच मार्गावर जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. ते हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणता, लोकात चर्चा व वादविवाद करता. त्या वेदांचे अनंत भेद आहेत ते तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही. इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष ओढवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती न करता जयपत्रे दाखविता आणि त्रिविक्रम भारती हा यती असूनही त्याच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका आणि आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपला प्राण गमावू नका. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना हितबुद्धीने सर्व सांगितले, पण तो तामसी ब्राह्मण ऐकेना. असे हे मदोन्मत्त ब्राह्मण. त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्रीगुरूंनी सांगूनही कळेना. यापुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.